नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academyच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. एक महत्त्वाची अपडेट आलेली आपली samaj kalyan vibhag bharti संदर्भात की काही परीक्षा केंद्र बदलण्यात आलेले आणि परीक्षा केंद्राचा जो हे होता ऍड्रेस होता तो बदलण्यात आलेले, आता नवीन हॉल तिकीट देण्यात आलेले. मग हे कोणाला देण्यात आलेले, कोणी नवीन हॉल तिकीट डाउनलोड करावं याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, 28 फेब्रुवारी 2025 ला आलेली ही अपडेट आहे. याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, उमेदवारांना कळवण्यात येते की काही उमेदवारांना, बरं का, इथं त्यांनी काहीच उमेदवार शब्द वापरलाय, प्रोबिटी इन्फोटेक अमरावती म्हणजेच काय, अमरावतीचं एक एक्झाम सेंटर आहे, त्याचं नाव आहे प्रोबिटी इन्फोटेक, हे परीक्षा केंद्र ठरवून दिले आहे. सदर केंद्र त्यांच्या मागील स्थानापासून अंदाजे 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या नवीन पत्त्यावर स्थलांतर करण्यात आलेले आहे. म्हणजेच काय की ते आधीच स्थलांतर झाले असेल आणि यांनीच ऍड्रेस तो जुनाच ऍड्रेस त्यांचा दिलेला असेल. म्हणजे आधीचा जो पत्ता होता तर त्याच्यापासून किमान 6 किलोमीटर ते दूर आहे हा नवीन ऍड्रेस आहे. मग जे उमेदवार बाहेरून येणार होते या ऍड्रेसला आणि त्यांना वाटेल की इथं पेपर आहे पेपर आहे आणि नंतर कळलं की पेपरच नाही, म्हणून त्या उमेदवारांनी लक्षात घ्या की तुम्हाला आता काय करायचंय, नवीन हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे. नवीन हॉल तिकीट डाउनलोड करायचंय ज्यांना प्रोबिटी इन्फोटेक अमरावती हे आलेलं होतं. म्हणजे मी असा सल्ला देतो की सगळ्यांनीच हॉल तिकीट एकदा नवीन चेक करून घ्या की त्यांच्या हॉल तिकीटवर काही ऍड्रेस चेंज झालेला आहे का, पत्ता चेंज झालेला आहे का, सेंटर चेंज झालेला आहे का, या सर्व गोष्टी तुम्ही आत्ताच चेक करून घ्या. नाहीतर काय होईल की त्यांचं प्रसिद्धीपत्रक त्यांनी दिलं, त्यांनी त्यांचे काम केलेले, पण एखाद्याचा ऍड्रेस वेगळा असेल काय असेल तर तो इश्यू येऊ नये. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी एकदा पुन्हा एकदा हॉल तिकीट डाउनलोड करून बघा. आधीचं हॉल तिकीट आत्ताचं हॉल तिकीट सेम असेल तर बघा, आणि त्याच्यामध्ये जर ऍड्रेसमध्ये तफावत असेल, परीक्षा केंद्र वेगळं झालेलं असेल तर ते आत्ताच चेक करून घ्या, कारण की एक्झाम सेंटरला गेल्यावर तुम्हाला मात्र जास्त बदल जे आहेत तर ते करता येणार नाही, तुमची मेहनत वाया जायला नको, म्हणूनच हा व्हिडिओ जे आहे तर ते आपण इथं बनवलेला होता. बघा, ज्या उमेदवारांनी आधीचे हॉल तिकीट डाउनलोड केले आहे त्यांनी सुधारित पत्त्यासह अपडेट केलेले हॉल तिकीट डाउनलोड करावे. ईमेल आणि स्वयंचलित व्हॉइस कॉलद्वारे याबाबत सूचना पाठवण्यात आल्या आहेत. तरी संबंधित उमेदवारांना परीक्षेच्या दिवशी योग्य हॉल तिकीट बाळगण्याची खात्री करावी. कोणत्याही प्रश्नासाठी कृपया त्यांनी हा जो त्यांचा हेल्पलाईन नंबर आहे तर तो दिलेला आहे. ज्यांचं हॉल तिकीट बदललेलं आहे किंवा त्यांचा पत्ता काही चेंज झालेला आहे त्यांना मेल गेलेला आहे. परंतु काय काय होतं, मेलचं काही नोटिफिकेशन येत नाही प्रत्येक वेळेला, मेल काही मेल जातही नाही. म्हणून सर्वांनी पहिल्यांदा काय करा की नवीन त्यांचं हॉल तिकीट जे असेल पुन्हा एकदा डाउनलोड करून बघा, त्याच्या पत्त्यामध्ये काही हे असेल, चेंज झालं असेल, परीक्षा केंद्रामध्ये चेंज झालं असेल तर या सगळ्या गोष्टी बघा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Infinity Spardha Pariksha Academyचं जे यूट्यूब चॅनल आहे तर ते त्याला जरूर तुम्ही सबस्क्राईब करा. याच्यावर तुम्ही पाहिलं असेल की आपण समाज कल्याणविषयी संपूर्ण माहिती आपण इथं कव्हर केलेली आहे. तसेच येणारे जे एक्झाम अनालिसिस होणार आहे ना मित्रांनो, तर ते आपल्या याच चॅनलवर होणार आहे. एक्झाम अनालिसिस या चॅनलवर होणार आहे आणि याच्यासाठी तुम्ही देखील आम्हाला प्रश्न जे आहे तर ते नक्की पाठवत चला. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.